महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण म्हणून आता भारतभर प्रसिद्ध आहे. महाबळेश्वरमधून अकरा किलोमीटर अंतरावरती आर्थर सीट पॉईंट आहे. इथे आपण आपल्या खाजगी वाहनाने, टॅक्सीने किंवा पायीसुद्धा जाऊ शकतो. हा परिसर पूर्वी मडी महाल या नावाने परिचित होता. आर्थर सीटच्या टोकावरती उभे राहिल्यास सह्याद्रीचे रौद्रभीषण कातळगडांचे दर्शन होते आणि हे सर्व उरात धडकी भरवणारे असते. इथून आपल्याला प्रतापगड, रायगड, तोरणा हे दुर्ग दिसू लागतात. त्याचबरोबर खालच्या दरीत दबा धरून असलेला जवळचा चंद्रगड उर्फ ढवळगड हा दुर्ग देखील लक्ष वेधून घेतो. ढवळ नदीच्या खोऱ्यात हा चंद्रगड पूर्वी जावळीच्या मोर्यांच्या अखत्यारीत होता. ढवळगड उर्फ चंद्रगडावरती येण्यासाठी प्रथम आपल्याला ढवळे या पायथ्याच्या गावाशी यावे लागते. इथे येण्यासाठी आपल्याला मुंबई गोवा महामार्गावरील पोलादपूर या गावात यावे लागते. पुण्यातून किंवा घाटमाथ्यावरून येणाऱ्यांसाठी वरंधा घाट उतरून किंवा ताम्हिणी घाट उतरून आपल्याला महाडवरून पोलादपूर इथे यावे लागते किंवा महाबळेश्वरचा रडतोंडी घाट उतरून देखील आपल्याला कापडे बुद्रुक या फाट्यावरून ढवळे गावात पोहोचता येते. गड पायथ्याच्या गावात पोहोचण्या अगोदर आपल्याला उम उमरठ हे गाव, जे नरवीर तानाजी मालुसरे व शेलार मामा यांची समाधी इथे आहे, तसेच स्मारके देखील इथे आहेत. ये हे पाहून देखील आपल्याला पुढे ढवळे गावात किंवा चंद्रगड करून आल्यानंतर इथे नक्कीच ही स्मारके पाहावीत. जावळीच्या मोऱ्यांना चंद्रराव हा किताब होता. हे चंद्रराव वारल्यानंतर या गादीमध्ये मोऱ्यांमध्ये तंटा उभा राहिला होता. शिवरायांनी त्या काळी तो मध्यस्थी करून मिटवला होता आणि येथील यशवंतराव मोरे यांना हा चंद्रराव किताब दिला. शिवरायांनी हे केलेली मदत विसरून चंद्ररावांनी त्यांच्या विरोधात जाऊन आदिलशहाशी सलोखा वाढवला. महाराजांच्या लोकांना त्रास देऊ लागला. शिवाजी राजांनी चंद चंद्ररावांना समोपचाराने समजावून सांगितले, पण मोरे शत्रुत्वानेच वागू लागले. महाराजांच्या राज्यात गुन्हे करून शिक्षेच्या भीतीने काही गुन्हेगार पळून या मोऱ्यांच्या आश्रयाला गेले. त्यांना उघड उघड मोऱ्यांनी पाठीशी घातले. हे गुन्हेगार महाराजांच्या ताब्यात न देता उलटच निरोप महाराजांना पाठवला. उद्या येणार असाल तर आत्ताच या किंवा आजच या. जावळीस येणार असाल तर दारुगोळा मौजूद आहे.
जावळी प्रांत वाईच्या सुभ्यात मोडत होता. वाईचा सुभेदार अफजल खान होता. त्यामुळे जावळीवर हल्ला केला तर अफजल खान नक्की येणार हे महाराजांना माहिती होते. त्यामुळे महाराज संधीचे वाट बघत होते. इसवी सन सोळाशे पंचावन्न आणि छप्पन्नमध्ये अफजल खान दक्षिण भारताच्या युद्धात गुंतलेला असताना वेळ साधून महाराजांनी जावळीवरती हल्ला चढवला आणि मोऱ्यांना नेस्तनाबूत केले आणि जावळी स्वराज्यात दाखल झाली. याचबरोबर ढवळगड ही स्वराज्यात दाखल झाला होता. तेव्हा त्याचे नाव बदलून महाराजांनी चंद्रगड असे ठेवले. आर्थर सीट जवळून एक पायवाट चंद्रगडाकडे जाते. ही वाट ढवळघाट या नावाने ओळखली जाते. याच घाटवाटेवरती लक्ष ठेवण्यासाठी पूर्वीपासून हा चंद्रगड असावा. जंगल, घसारा, ओढे, नाले यामधून जाणारी ही घाटवाट अनेकांना गुंगारा देते. त्यामुळे गरजेची साधनसामुग्री म्हणजे अन्न, पाणी आणि सोबत माहितीगार वाटड्या घेऊनच या मार्गावरती जावे लागते. चंद्रगडापर्यंत या वाटेने पोहोचण्यासाठी साडेतीन ते चार तास लागतात. वाटेत वन्य प्राण्यांची दर्शनही होऊ शकते. चंद्रगडाचे दर्शन जरी महाबळेश्वरच्या आर्थर सीटकडून होते तरी चंद्रगड हा रायगड जिल्ह्यातील पोलादपूर तालुक्यामध्ये आहे. मुंबई गोवा महामार्गावरील पोलादपूर हे गाव असून येथून चंद्रगडाच्या पायथ्याशी असलेल्या ढवळे गावात जाण्यासाठी गाडी रस्ता आहे. उमरठ हे गाव लागते. या ठिकाणी तानाजी मालुसरे यांची समाधी देखील आहे. या गाडी मार्गावरती ढवळे गावाच्या अलीकडे सहा किलोमीटर अंतरावरती उमरठ या गावी नरवीर तानाजी मालुसरे आणि शेलार मामा यांची स्मारके देखील आपल्याला पाहायला मिळतात. उमरठ अथवा ढवळे येथे मुक्काम करून सकाळी चंद्रगडाला गेल्यास सोयीचे ठरते. ढवळे गावातून सोबतीला वाटड्या अवश्य घ्यावा, कारण वरती जाणारी वाट ही मळलेली नाही आणि पूर्ण जंगलातून जाते. पाणी व खाद्यपदार्थ घेऊन सकाळी लवकर निघले तर आपण व्यवस्थित गड पाहू शकतो.
ढवळगडाच्या पायथ्याशी असलेल्या ढवळे गावात एक मंदिर आहे. या मंदिराच्या इथे पाठीमागे गडावरती जाणारी पायवाट आहे. इथे गाडी लावून आपल्याला वरती जाता येते किंवा दुचाकीने आणखी वर आदिवासी पाड्यापर्यंत गाडी जाते. रस्ता वरती जाणारा ठीक नसला तरी चांगल्यापैकी दुचाकी या आदिवासी पाड्यापर्यंत पोचते. इथे गाडी लावूनही आपल्याला साधारण तासाभराची जंग जंगलामधली पायपीट करावी लागते. मार्गात लावलेल्या दिशादर्शकांचा आधार घेत आपण एका खिंडीपर्यंत येऊन पोचतो. साधारण जंगलातील तासाभराच्या चढाईनंतर आपण एका खिंडीत येऊन पोहोचतो. या खिंडीला म्हसोबाची खिंड म्हणतात. येथून पुढे चंद्रगडाची वाट काहीशी अवघड आहे. गडाचा अख्खा कातळ चढून मी आलोय आता. शेवटचा भाग राहिलाय. हा चढाईच आहे फक्त इथेच, खडी चढाई. रॉक पॅच शेवटचा. लहान कातळ कडे तसेच खेबणीच्या आधाराने माथा गाठावा लागतो. गडाचा माथा लहानसा आहे. घराचे चौतरे आणि पाण्याच्या टाक्या इथे पाहायला मिळतात. येथे आकाशाखाली उघड्यावरती शंकराची म्हणजेच महादेवाची पिंड आहे. याला ढवळेश्वर महादेव असे सर्व स्थानिक लोक म्हणतात. उंचवट्यावरती वाड्याचे भग्नावशेष आपल्याला दिसतात. तर उत्तरांगाला पाण्याची टाकी आहेत उतारावरती. चंद्रगडावरून रायरेश्वर, कोळेश्वर, महाबळेश्वरची पठारे समोर दिसतात. त्याचे उत्तुंग कातळकडे पाहण्यासाठी पाहण्याची मौजच काही न्यारीच आहे. चंद्रगडावरून ढवळ घाटाची वाट दिसते. घाटाच्या माथ्यावरती खिंड आणि त्यावर महाबळेश्वरचे आर्थर सीट नुसते पाहूनच थरार वाटतो. निसर्गाची लयलूट आणि सह्याद्रीचे रौद्र भीषण दर्शनानेच चंद्रगडाची सफर सार्थक झाल्याचे वरती पोहोचल्यानंतर वाटते.
गडाची तटबंदीचे अवशेष आहे. पाण्याचं टाक आहे, पाणी खराब दिसते. तटबंदी आहे याला अजून, वाड्याचे अवशेष, वाडा.
गडमाथा फारसा विस्तृत नसला तरी इथून दिसणारा भूभाग आणि मुलूख फार मोठा आहे. इथून आपल्याला महाबळेश्वर, कोळेश्वर, आर्थर सीट पॉइंट, भैरीची घुमटी याशिवाय ढवळे घाट, डुक्करखिंड, पोलादपूर परिसर म्हणजेच कोकणातला भाग आणि ढवळे घाटावरती लक्ष ठेवण्यासाठी हा किल्ला एकदम मोक्याच्या ठिकाणी उभा आहे. तसेच खालून वाहणारे ढवळे नदीचं खोरं किंवा ढवळे नदीचं पात्र देखील आपल्याला पाहता येतं. गडाची जी तटबंदी ती बऱ्यापैकी अजून शाबूत आहे, पडकी पडझड झालेल्या अवस्थेत आहे आणि गडावरती असलेल्या काही दोन वाड्यांचे अवशेष इथे आहे. आणि गडाच्या उतार्यावरती, पश्चिम उतार्यावरती तीन ते चार पाण्याची टाकी पाहायला मिळते आणि गडाच्या एका टोकावरती एक पाण्याचं टाका आहे, तिथे बऱ्यापैकी पिण्यायोग्य पाणी आहे. आणि गडावरती दोन शिवपिंडे आहे, त्याला एक एका शिवपिंडीला नंदी आहे आणि ते गडाचे खास आकर्षण आहे.
जगाच्या इतिहासात जेवढे महानायक होऊन गेलेत ना, त्यांनी ते ज्या भागातून आले त्याचा यथोचित अभ्यास केलाय त्या प्रांताचा. शिवाजी महाराजाला अपवाद थोडी असणार. अगदी शिवाजी महाराजांनी सुद्धा इथल्या सह्याद्रीतील दुर्गम घाटवाटा, इथली उंच शिखरं, इथली सह्याद्रीतील नदी नाले, घनदाट जंगलं याचा सगळ्याचा खूप सुंदर अभ्यास केला. शिवाजी महाराज सगळ्या प्रदेशाचे नकाशे करून ठेवायचे, असे नोंदीत आपल्याकडं. एक ग्रँडअप नावाचा इंग्रज अधिकारी आहे, तो त्याच्या पुस्तकात असं म्हणतो की in a military point of view there is probably no stronger country in the world than Maharashtra. म्हणजे जर लष्करी दृष्ट्या विचार केला तर महाराष्ट्र एवढा मजबूत भूभाग जगात कुठे नाही. आणि शिवाजी महाराजांनी ओळखलं होतं सह्याद्रीची नाळ, त्यामुळं या सह्याद्रीच्या जोरावर आपण लाखोची फौज असलेल्या औरंगजेबाला सहज लढू देऊ शकतो. बरोबर. हे या प्रांताच्या जोरावर शिवाजी महाराजांनी ओळखलं आणि या सह्याद्रीच्या जोरावर शिवाजी महाराजांनी आपल्या सगळ्या विरोधकांना नेस्तनाबूत केलं.
इथून सगळं खाली उतारच उतार आहे, हा सगळा चढत आला आणि हा उतार उतरायला जास्त वेळ लागतो रॅदर दॅन चढायला, कारण खूप घसरडीची वाट आहे.